आज आपल्या श्री शंकर आश्रम संचलित वैकुंठवासी हरिभक्तीपरायण लक्ष्मण नामदेव lohot Varkari shiksan savsta Siddhavet Kelgaon Alandi देवाची या ठिकाणी आज आपल्याकडे जे पाहुणे आलेले आहेत ते श्री गोपाळे सर, एकविरा शिक्षण मंडळ संस्था या ठिकाणचे ते अध्यक्ष आहेत. सर्वप्रथम सर्वांनी त्यांचं टाळीवरती स्वागत करायचं. तर श्री आपले विराजचे वडील रवीजी ठाकरे यांच्या माध्यमातून सरांचं या ठिकाणी येणं झालेलं आहे. तसंच पियुषचे वडील देखील या ठिकाणी आज आलेले आहेत. तर मी सरांना विनंती करतो त्यांच्या या जवळपास सरांकडे शाळेमध्ये 250 ते 300 विद्यार्थी आहेत आणि एकंदरीत त्यांचा मोठा अनुभव आहे. त्यातून सरांनी थोडंसं तुम्हाला मार्गदर्शन करावं असं मी सरांना विनंती.
महाराज जाधव, आमचे सहकारी मित्र रवी ठाकूर आणि त्यांच्याबरोबर एक आपल्यापैकी पालक आले ते विद्यार्थी मित्रांनो, मी शिक्षण क्षेत्रात काम करतो, शिक्षक होतो, जे हायस्कूलला होतो 8वी ते पूर्वी 11वी होती, नंतर 10वी, नंतर सुपरवायझर झालो, उपमुख्याध्यापक झालो आणि शेवटच्या टप्प्यामध्ये 1500 विद्यार्थी आणि शाळेचा मुख्याध्यापक होतो. सर्वात मोठी आणि जुनी शाळा. आणि मी ज्या संस्थेत काम करतो ती ऐतिहासिक संस्था आहे. 118 वर्ष झालेली संस्था आहे. लोकमान्य टिळकांनी ती स्थापन केली आणि तिच्यामध्ये संचालक बोर्डावर आणि एकविरा विद्या मंदिर कार्ला नाव ऐकलं असेल एकविरा देवीचं तुम्ही सर्वांनी, तिथे तिच्या पायथ्याला आमचं हायस्कूल आहे. 450 विद्यार्थी आहेत आणि विशेष म्हणजे सामान्य कुटुंबातील सर्व मुलं आहेत. श्रीमंताची सगळी मुलं लोणावळा, तळेगाव आणि वडगाव या ठिकाणी चाळे करतात, परंतु जी गरीब मुलं आहेत त्या मुलांच्या करता ती आमची शाळा आहे. रिझल्ट 100%. जेवढे विद्यार्थी दहावीला परीक्षेला बसतात 100 विद्यार्थी असतात सरासरी, 2 तुकडे आहेत, ते सगळे विद्यार्थी पास होतात. आम्ही सर आता तुम्हाला किती शक्य आहे माहीत नाही, परंतु एक महत्वाच्या विषयावर मी काम करतो शिक्षण संस्थेत, ती म्हणजे शिष्यवृत्ती.
राज्य शासनाची शिष्यवृत्ती या विषयाची आपल्या कोणालाच माहिती नाहीये. ती दरवर्षी वर्षातून एकदा इयत्ता 8वी आणि इयत्ता 5वी करता परीक्षा होते आणि राज्य सरकार ती परीक्षा घेते. जे विद्यार्थी त्या परीक्षेत पास होतात, पात्र ठरतात, त्या विद्यार्थ्यांना दरमहा शासनाचे 1000 रुपये मानधन मिळते. मी ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी यावर्षी 15 विद्यार्थ्यांना असं मानधन पात्र ठरलेले आहे. 15 विद्यार्थी, 31 विद्यार्थी बसले होते, सगळे पास झाले, परंतु त्याला ठराविक टक्केवारीच्या वरच ते हे असतं. त्यात 15 विद्यार्थी दरमहा 1000 जाईल, म्हणून यश 100% येईल, असं यश यावं अशी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि अचानक रवी भाऊ इथं भाषण करायची ही संधी तुमच्यामुळे मिळाली, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद, सरांना धन्यवाद. काय गरज लागली शिष्यवृत्तीची तर रवीच्या माध्यमातून करू प्रयत्न करा.
आज आपल्याकडे जे काही अचानकपणे पाहुणे आले आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला विषय कळाला. आपला जो ध्येय आहे, आपलं जे टार्गेट आहे, ते सुरुवातीपासून आपण म्हणतो की आपल्याला नॉन करप्ट असे अधिकारी विद्यार्थी घडवायचे आणि त्या दिशेने आपलं जे पाऊल आहे, जसं दुधामध्ये साखर पडावी तसं गोपाळे सरांच्या माध्यमातून आपल्याला अधिक चालना आज मिळालेली आहे. वेगळी माहिती, मार्गदर्शन त्यांचं आपल्याला मिळणार आहे. तर नक्कीच जसं आपण आता संस्कृत सारखा हार्ड विषय तुम्ही अगदी सोपा करून टाकला, तसा हा शिष्यवृत्तीचा विषय मार्गी लावू आणि गोपाळे सरांची जी कल्पना आहे त्यांनाच तुमच्या सत्काराला हे यायला पुन्हा बोलवायला लागावं असे आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आणि या ठिकाणी संस्थेच्या वतीनं सरांचा छोटासा सन्मान करण्यात येईल, तर सरांनी स्वीकार करावा. पहिल्याच वेळेस एवढे मोठे व्यक्ती आपल्याकडे आले तर छोटासा सन्मान त्यांनी माऊलीचा प्रसाद म्हणून स्वीकार करावा अशी त्यांना विनंती करतो.